सध्या सोशल मीडियावर arbaz patel हे नाव खूप चर्चेत आहे. आज आपण ॲक्टर मॉडेल अरबाज पटेलबद्दल जाणून घेऊयात. अरबाजचं खरं नाव आहे अरबाज शेख. तो मॉडेल, बॉडी बिल्डर आणि डिजिटल कंटेंट क्रिएटर आहे. त्याचा जन्म 12 मे 1999ला महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर म्हणजेच आधीच्या औरंगाबादमध्ये झालेला आहे. इथेच तो लहानाचा मोठा झाला. अरबाजचा भाऊ अरमान पटेल हा देखील व्हिडिओ क्रिएटर आहे. सोबतच तो एका शॉपचा ओनर आहे. याशिवाय अरबाजला दोन बहिणी आहेत. अरबाज टिकटॉक स्टार होता, पण टिकटॉकला बॅन केल्यानंतर तो इंस्टाग्रामवर आला. सोशल मीडियावर त्याचे 1.9 मिलियन फॉलोअर्स आहेत. याशिवाय अरबाजनं 2018ला औरंगाबादच्या ग्लॅमरस फॅशन शोमध्ये सहभाग घेऊन ही स्पर्धा जिंकली होती. त्यानंतर अरबाजनं कधीच मागे वळून पाहिलं नाही. त्याने अनेक शोमध्ये सहभाग घेतला. तुझमे सुकून, नाचे नागिन, खफा तुम्हें कितना चाहते है अशा व्हिडिओ अल्बममध्ये त्यानं काम केलंय. पण अरबाजला खरी लोकप्रियता मिळाली ती स्प्लिट्सविला या शोमुळे. स्प्लिट्सविला या शोमध्ये त्याने धमाकेदार परफॉर्मन्स केला. त्याच्या इतका स्ट्रॉंग खेळाडू दुसरा कोणताच नव्हता. पण अरबाजचं नाव चर्चेत राहिलं ते दोन गोष्टींमुळे. एक म्हणजे या शो दरम्यान त्यानं सहभागी स्पर्धक मॉडेल कशिश हिच्याबद्दल अपशब्द वापरले, त्यामुळे तो चर्चेत आला. या शब्दांवरून कशिशने सगळ्यांसमोर त्याला भर शोमध्ये प्रचंड सुनावलं. अरबाजनं यावर माफी देखील मागितली. त्यानंतर हा शो संपल्यानंतर अरबाज पुन्हा एकदा चर्चेत आला, कारण स्प्लिट्सविला लव्ह पार्टनरसोबत खेळला जातो. शोसाठी त्याने रोडीज फेम नायरासोबत फेक रिलेशनशिपचं नाटक केलं, तिला चुकीची माहिती दिली असा आरोप नायरानं त्याच्यावर केला. अरबाजची अगोदरच बाहेर गर्लफ्रेंड होती. असे असताना सुद्धा त्याने त्याची भनक नायराला लागू दिली नाही. त्याने खोटे नाटक केले असा आरोप नायराने केला. शोमधून बाहेर पडल्यानंतर अरबाजनं लीजा बिंद्रा हिच्यासोबत आपली रिलेशनशिप जाहीर केली होती. लीजा ही मॉडेल आणि कंटेंट क्रिएटर आहे. शो नंतर झालेल्या आरोपांवर अरबाजनं अत्यंत उद्धटपणे उत्तर देत नायराचा आरोप चुकीचा असल्याचं म्हटलं होतं. एका मुलाखतीत तर त्याच्या उद्धटपणामुळे नायरा मुलाखत सोडून जाणार होती. बाकी बघता गेम पॉइंट ऑफ व्ह्यूने अरबाज हा खूपच स्ट्रॉंग खेळाडू आहे. तर मग संभाजीनगरच्या या रांगड्या खेळाडूला कोण कोण ओळखतं? तुमचा याला पाठिंबा आहे का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.